नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 25 नोव्हेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, विदर्भ संशोधन मंडळातर्फे देण्यात येणारा 2024 वर्षीचा संत साहित्यावरील लेखनासाठीचा प्राध्यापक श्री माननीय कुलकर्णी स्मृती ग्रंथ पुरस्कार कोणत्या ग्रंथाला देण्यात आला आहे? याचे उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र डोळके यांच्या विदर्भातील संत या ग्रंथाला. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन कधी असतो? याचे उत्तर आहे 21 नोव्हेंबरला. प्रश्न क्रमांक तिसरा, प्रसारभारतीच्या OTT मंचाचे नाव काय आहे? याचे उत्तर आहे वेव्ज. प्रश्न क्रमांक चौथा, गतवेळच्या तुलनेत यंदा विधानसभा मतदानात किती टक्क्यांची वाढ झाली आहे? याचे उत्तर आहे 5 टक्क्यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रसिद्ध चित्रकार, अभिनेता, दिग्दर्शक कोण आहेत ज्यांच्या ऐवज या आत्मकथनपर मराठी पुस्तकाचे मधुश्री पब्लिकेशनच्या वतीने नुकतेच प्रकाशन झाले आहे? याचे उत्तर आहे अमोल पालेकर. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.